नमस्कार, Sata's Kitchenमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत कैरीचे लोणचे. इथे मी पाच किलो कैऱ्याचे लोणचे बनवून घेतलेले आहे आणि त्याचेच प्रमाण दाखवलेले आहे. तुम्हाला जर एक किलो लोणचे बनवायचे असेल तर तेच प्रमाण तुम्ही कमी करून घेऊ शकता किंवा पाच किलोच्या वरही लोणचं बनवायचं असेल तर तेच प्रमाण तुम्ही वाढवून घेऊ शकता. लोणचं बनवताना इथे मी काही महत्त्वाच्या टिप्सही तुम्हाला सांगितलेल्या आहेत, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण पहा. संपूर्ण टिप्स तुम्ही फॉलो केल्या की तुमचं लोणचंही एक ते दोन वर्ष एकदम छान राहील. चला तर मग आपण बनवून घेऊया लोणचं. लोणचं बनवण्यासाठी टिप नंबर एक, कैरी कधीही कडक आणि आंबट अशी पाहून घ्यायची. कैऱ्या घेतल्याच्या नंतर आपण मिठाच्या पाण्याने धुवून घेतलेल्या आहेत आणि कपड्याने पुसून घेतलेले आहेत. त्यानंतरच आपण त्याचे बारीक तुकडे करून आणलेले आहे. जास्त मोठेही नाही आणि जास्त छोटेही नाही असे मीडियम साईजचे तुकडे आपण कैरीचे करून घेतलेले आहेत. आता कैरीच्या तुकड्यामधून आपल्याला कोय आणि त्यामधील पापुत्रा काढून घ्यायचा आहे. संपूर्ण कैरी आपल्याला कपड्याने पुसून घ्यायची आहे. लोणचं बनवताना कैरीच्या तुकड्याला कुठेही पाणी लागू द्यायचे नाही. छान कैरीचे तुकडे आपण पुसून घेणार आहोत. सर्व कैरी पुसून झालेली आहे. याला आता आपण हळद आणि मीठ लावून ठेवणार आहोत. इथे आपण अर्धा वाटी हळद टाकून घेणार आहोत. वजनी प्रमाणात पंचवीस ग्रॅम हळद इथे मी वापरलेली आहे आणि अर्धा वाटी मीठ टाकून घेणार आहोत. वजनी प्रमाणात शंभर ग्रॅम मीठ आपण इथे टाकून घेतलेले आहे. आता याला आपण छान मिक्स करून घेऊया आणि अर्धा तास असेच मुरण्यासाठी ठेवणार आहोत. अर्ध्या तासाच्या नंतर आपण अशा जाळीच्या टोपल्यामध्ये या कैरीच्या फोडी टाकून घ्यायच्या आहेत. हे जाळीचे टोपले आपण एखाद्या पातेल्यावर ठेवून घेणार आहोत, म्हणजे कैरी मुरल्याच्या नंतर जे पाणी निघते ते त्या पातेल्यामध्ये जमा होईल. आता यावर आपण असा एखादा रुमाल झाकून ठेवूया आणि याला मुरण्यासाठी रात्रभर ठेवून घेणार आहोत किंवा तुम्ही सात आठ तास ठेवून देऊ शकता. आता सात आठ तास झालेले आहेत, आपण रुमाल काढून घेऊया. कैरीच्या फोडी छान मुरल्या गेलेल्या आहेत आणि त्याला जे पाणी सुटले होते तेही पातेल्यामध्ये जमा झालेले आहे. आता कैरी आपण फॅनच्या हवेखाली एक दोन तास ठेवून घेणार आहोत. जोपर्यंत आपली कैरी थोडीशी सुकल्या जाईल तोपर्यंत आपण कैरीला लागणारा मसाला बनवून घेऊया. इथे मी पाव किलो बडीशोप घेतलेली आहे. इथे मी पाच किलो कैरीसाठी पाव किलो बडीशोप आणि पाव किलो धने वापरलेले आहेत. याला आपण मिक्सरमधून फिरवून घेणार आहोत. एक किलोच्या प्रमाणासाठी पन्नास ग्रॅम धने आणि पन्नास ग्रॅम बडीशोप वापरायची आहे. आता आपण इथे शेंगदाण्याचे दोन किलो तेल छान कडक असे गरम करून घेतलेले आहेत. तेल आपल्याला धूर निघेपर्यंत गरम करून घ्यायचे आहे.
तेलामध्ये आपण थोडेसे मेथीचे दाणे टाकून पाहू. मेथीचे दाणे वरती आले की तेल आपले छान गरम झालेले आहे हे लक्षात येते. पाच किलो कैरीसाठी दोन किलो तेल एकदम बरोबर होते. तुम्ही कैरीचे प्रमाण कमी केले असेल तर तेलही कमी करून घ्या. एक किलोला पाव किलो तेल बरोबर होऊन जाते. आता तेलाला आपण थोडेसे थंड होण्यासाठी ठेवून देणार आहोत. इथं मी अर्धा किलो मोहरीची डाळ घेतलेली आहे. पाच किलोसाठी आपण अर्धा किलो मोहरीची डाळ वापरत आहोत. एक किलो लोणचासाठी शंभर ग्रॅम मोहरीची डाळ वापरायची आहे. आपण जे धने मिक्सरमधून फिरवून घेतले होते तेही आता ताटामध्ये टाकून घेऊया. सोपही आपण मिक्सरमधून फिरवून घेतलेली आहे, तीही ताटामध्ये टाकून घेणार आहोत. सर्व मसाले असे आपल्याला एकानंतर एक टाकून घ्यायचे आहेत. इथं मी दोनशे ग्रॅम लोणचं मसाला वापरलेला आहे. वाटीच्या मापाने एक वाटी लोणचचा मसाला घेतलेला आहे आणि शंभर ग्रॅम मीठ घेतलेलं आहे. मीठ आपण कैरी मुरवण्यासाठीही वापरलं होतं. आता इथं आपण शंभर ग्रॅम मीठ वापरत आहोत, म्हणजे एकूण आपल्याला दोनशे ग्रॅम मीठ पाच किलोसाठी लागलेले आहे. आता इथं अर्धा वाटी म्हणजेच पन्नास ग्रॅम हळद आपण घेतलेली आहे. इथे मी एक वाटी लाल मिरचीची पावडर घेत आहे. वजनी प्रमाणात शंभर ग्रॅम लाल मिरचीची पावडर वापरलेली आहे. इथे मी काश्मीरी लाल मिर्च पावडर वापरलेली आहे. दहा ग्रॅम काळे मिरे आणि दहा ग्रॅम लवंगा घेतलेल्या आहेत व पाच ग्रॅम आपण इथं खडा हिंग थोडासा फोडून घेतलेला आहे. इथे आपण वीस ग्रॅम मेथ्या घेतलेल्या आहेत. पोहे खायच्या चमच्याने पाच चमचे मेथ्या आपण इथे वापरलेल्या आहेत आणि थोडासा तेजपान वापरलेला आहे. तेजपान आपण थोडंसं तोडून घेतलं होतं. आता आपण गरम तेल याच्यावर टाकून घेणार आहोत. पहिल्यांदा आपण मेथ्या, हिंग, लवंग, मिरे यावर तेल टाकून घ्यायचे आहे आणि नंतर मोहरीच्या डाळीवर तेल टाकून घेणार आहोत. मोहरीच्या डाळीवर टाकून झाल्याच्या नंतर आपण सोप पावडर, धने पावडर यावर तेल टाकून घ्यायचे आहे. तेल आपण कडक केलेले होते, त्यामुळे आपण ते एकानंतर एकावर टाकून घेणार आहोत. पहिल्यांदाच जर आपण हळदीवर किंवा लाल मिरचीच्या पावडरवर तेल टाकले तर मिरची पावडर किंवा हळद जळण्याची शक्यता असते, त्यामुळे पहिल्यांदा आपण डाळीवर तेल टाकून घ्यायचे आणि नंतर एकानंतर दुसऱ्यावर हळूहळू असे तेल टाकून घ्यायचे आहे. आता सर्व तेल आपण टाकून घेतलेले आहे. याला छान एकजीव करून घेणार आहोत.
सर्व मसाले एकदम छान मिक्स झाले की याला आपण थोडेसे थंड करून घ्यायचे आहे. मसाला थंड झाल्याच्या नंतरच आपण कैरीवर टाकून घ्यायचा आहे. आता मसाला थंड झाला होता त्यामुळे मी कैरीवर टाकून घेतला आहे. कैरीला आपण छान एकजीव करून घेऊया. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आतापर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. अशा सोप्या सोप्या रेसिपीज बघण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. मसाला छान एकजीव झाला की यामध्ये आपण सव्वा किलो गूळ टाकून घेणार आहोत. इथे मी एक किलोला पाव किलो या प्रमाणात पाच किलोला सव्वा किलो गूळ वापरलेला आहे. गूळ आपण बारीक कापून घेतलेला होता, तो यामध्ये टाकून घेऊया आणि त्याला छान मिक्स करून घेणार आहोत. तुम्ही गुळाच्या ऐवजी साखरही वापरू शकता, पण गुळाची टेस्ट एकदम छान लागते. आता याला आपण छान मिक्स करून घेणार आहोत आणि याला सात आठ तास मुरण्यासाठी असेच पातेल्यामध्ये ठेवणार आहोत. सात आठ तास झालेले आहेत, आपण पाहून घेऊया. तेल छान बाहेर निघालेले आहे. याला आपण परत एकदा मिक्स करून घेणार आहोत. लोणचामध्ये गूळ छान मिक्स झालेला आहे आणि तेलही बाहेर आलेले आहे. लोणचं छान तयार झालेलं आहे, पण लोणचं मुरण्यासाठी चार पाच दिवस लागतात. आता आपण हे बरणीमध्ये भरून ठेवणार आहोत. त्या अगोदर बरणी आपण स्वच्छ धुवून घेतली होती आणि उन्हामध्ये वाळवून घेतलेली आहे. आता आपण त्याला हिंगाची धुरी देऊन घेणार आहोत, म्हणजे आपले लोणचे एक ते दोन वर्ष एकदम छान राहते. हिंगाची धुरी देण्यासाठी असा हिंगाचा खडा आपण गॅसवर गरम करून घ्यायचा आहे. हिंग छान गरम झाला की छान त्याला जाळ लागेपर्यंत गरम करून घ्यायचा आहे आणि नंतर भरणीमध्ये आपण टाकून घेणार आहोत आणि लगेच झाकण ठेवून घ्यायचे आहे. असे आपण लोणच्याच्या भरणीला करून घेतले की लोणचं आपलं एकदम छान वर्ष ते दोन वर्ष भरणीमध्ये छान टिकते. आता एक दोन मिनिटांनी आपण झाकण काढून घेतले आहे आणि हिंगाचा खडा काढून घेणार आहोत. आता यामध्ये आपण लोणचं टाकून घेणार आहोत. असं आपलं आंबट गोड लोणचं तयार झालेलं आहे. तुम्हीही या प्रकारे लोणचं नक्की बनवा आणि आवडल्यास मला कमेंट करून कळवा. सर्व लोणचं मी बरणीमध्ये भरून घेत आहे. या पद्धतीने तुम्हीही लोणचं बनवले की वर्ष ते दोन वर्ष लोणचं एकदम आरामात टिकते आणि चवीलाही छान लागते.
तुम्ही ही रेसिपी वेळात वेळ काढून पाहिली त्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार. आता आपण सर्व लोणचं बरणीमध्ये काढून घेतलेले आहे. लोणचाच्या भरणीवर आपण लगेच झाकण नाही ठेवायचे. एखादा कॉटनचा कपडा आपण याला बांधून घ्यायचा आणि सात आठ दिवस सकाळ ते संध्याकाळ लोणचाला मिक्स करून घ्यायचा आहे. सात आठ दिवस झाले की लोणचं छान तयार होतं. त्यानंतरच आपण त्याच्यावरती झाकण ठेवून घेणार आहोत. चला तर मग आपण पुन्हा भेटूया अशाच सोप्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.